अनंत चतुर्दशीला शरीराच्या ह्या भागांवर बांधा असा धागा, जीवनातील दुःख दरिद्र संपून सुख वाढीस लागेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेव, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अनंत चतुर्थीच्या दिवशी हा एक विशेष उपाय केल्यास आपल्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतील. अनंत चतुर्थीच्या दिवशी केले जाणाऱ्या ह्या उपायांमुळे आपल्या अनंत प्रकारचे इच्छाही पूर्ती होण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व दुःखांचा, सर्व समस्यांचा निवारण होईल. आपल्या जीवनातील सर्व संकटे आणि समस्या, अडचणी संपून जातील. या उपायांमुळे आपलं जीवन संपन्न होईल. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा एक असा अतिशय प्रभावी उपाय आहे, जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, विघ्न नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील 7 पिढ्यांचं दरिद्र हे दूर होऊन घरात चारही बाजूंनी पैसा येऊ लागेल. असा हा एक धागांचा उपाय आहे जो आपल्याला अतिशय प्रभावी उपाय आहे, तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही गणपती बाप्पांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, अनंत चतुर्दशीला आपण बाप्पांना निरोप देतो, त्या दिवशी भगवान विष्णूचीही पूजा असते. त्याबद्दलची याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, यंदा मंगळवार 17 सप्टेंबर 2024 रोजी ह्या वर्षीचा गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदाता विघ्नहर्ता बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितलं असेल, त्यालाच जोड द्या अनंताच्या धाग्याची. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूची अनंत या नावाने पूजा केली जाते व पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. असं म्हणतात की जेव्हा पांडवांनी द्यूतात सर्व काही गमावलं होतं तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीला व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूचे हे रूप ज्याला आदी नाही आणि अंत नाही अशा स्वरूपीची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत असे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना हे व्रत 14 वर्ष करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे अशी भगवान विष्णूची प्रार्थना करावी. चला तर त्याचे थोडक्यात विधी जाणून घेऊया. मित्रांनो, अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला पाहिजे. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि देण्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे.
हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्यात 14 गाठी असतात. हा धागा पुरुषांच्या उजव्या हातात आणि स्त्रियांच्या डाव्या हातात बांधला जातो. 14 गाठींचा धागा बाजारात उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास तर लाल धाग्याला 14 गाठी मारून तो धागा पूजेत ठेवावे. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा 108 वेळा जप करून तो धागा विष्णूच्या पायी लावून मग आपल्या मनगटाला बांधावा. या 14 गाठी भगवान विष्णूच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहेत. हे सूत्र परिधान केल्यानंतर किमान 14 दिवस मांसाहार, मध तसेच शारीरिक संबंध टाळावेत असे शास्त्र सांगते. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून क्षणिक मोहाला बळी पडू नये यासाठी हे धर्माचरण सुचलं असावे. ज्यांनी आयुष्यात सर्वस्व गमावलं आहे, जर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक दुःख आणि दुःख दूर करते आणि जीवन आनंदाने भरते. शक्य असल्यास अनंत चतुर्थीला सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा आणि श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळते. एक धागा बांधल्याने खरेच हे सर्व शक्य होऊ शकते का असा अनेकांना प्रश्न पडेल. परंतु हा केवळ धागा नाही तर ही ऊर्जा आहे. स्वतःला दिलेले आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळवू शकतात तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले हे वैभव का मिळू शकणार नाही? नक्कीच मिळू शकू. भगवान आपल्या पाठीशी आहेत. आता फक्त प्रयत्नाची जोडी द्यायची आहे. त्याची आठवण ह्या धागा सातत्याने देत राहील. यासाठी हे व्रताचरण करायचे असते. तर मित्रांनो, आपल्याला अनंत चतुर्थीच्या दिवशी न विसरता हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर जीवनातील दुःख दरिद्र संपून जाईल आणि घरात सुख समृद्धी नांदेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर महादेव. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम लक्ष्मी माताय नमः. ओम लक्ष्मी माताय नमः. ओम लक्ष्मी माताय नमः. ओम लक्ष्मी माताय नमः.